श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अ, सर, आपल्या आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीत आज रूट मार्च करण्यात आलं, कुठं कुठं झालं आणि कशी परिस्थिती, काय सांग?
आज रोजी आम्ही पोलीस स्टेशन आळेफाट्याच्या हद्दीतील दोन महत्त्वाची गावं आहेत, राजुरी आणि बेल्हे, या दोन ठिकाणी रूट मार्च घेतलेला आहे. सदर रूट मार्चमध्ये माझ्या पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, अंमलदार तसेच आर सी पीचे आमचे अंमलदार आहेत, हे सगळे होमगार्ड हे सगळे हजर होते. रूट मार्च घेण्यामागचा उद्देश असाच आहे की आता इथून पुढचा कार्यकाल हा उत्सवांचा आहे. सुरुवातीला गणेशोत्सव आहे, नंतर ईद ए मिलाद आहे, मुस्लिम बांधवांचा सण आहे, प्लस आपल्याकडं बाळेश्वरची यात्रासुद्धा असते. त्या अनुषंगानं लोकांना एक संदेश द्यायचा होता, म्हणजे या समाजामध्ये जे निगेटिव्हिटी किंवा अफवा पसरवणारे जे घटक आहेत किंवा लोकांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण करणारे जे घटक आहेत त्यांना या निमित्तानं मला मेसेज द्यायचा होता की पोलीस फोर्स हा पूर्ण आपल्या तयारीनिशी सदर उत्सव पार शांततेत पार पाडण्यासाठी सज्ज आहे की अशा उत्सवाच्या दरम्यान कुणीही दोन जातीमध्ये, दोन धर्मामध्ये तेढ निर्माणाचा निर्माण करण्याचा प्रयत्न करील किंवा प्रयत्न करील किंवा त्या अनुषंगानं कोणाला चालना देईल, अशा लोकांची बिलकुल गैर केली जाणार नाही. त्यांच्याविरुद्ध आम्ही कठोरात कठोर कारवाई करून त्यांना शासन करू.
आजच्या ह्याच्यात किती अधिकारी आणि किती कर्मचारी होते?
आज रूट मार्चमध्ये एकूण माझ्यासोबत मी पकडून एकूण पाच अधिकारी होते. माझे पोलीस स्टेशनचे बारा अंमलदार, आर सी पीचे दहा लोक आणि जवळजवळ नऊ होमगार्ड असा फोर्स होता.